Anjangaon Surji mahavitaran कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. anjangaon Surji शहरातील रहिवासी असलेले रतन रामदास इंगळे यांचा संभाजीनगर येथे उद्योग असल्याने त्यांचे वास्तव्य संभाजीनगर येथे जास्त प्रमाणात असल्यामुळे ते त्यांच्या anjangaon Surji स्थित असलेल्या घरी कमीत कमी प्रमाणात राहतात. त्यामुळे त्यांचा येथील विजेचा वापर देखील कमीत कमी प्रमाणात राहते. त्यामुळे त्यांना दर महिन्याला अंदाजे वीज बिल 500 ते 800 रुपयेपर्यंत येते असे रतन इंगळे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. परंतु ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांना 30,000च्या जवळपास बिल आल्याने ते चकित झाले. याबाबत त्यांनी anjangaon Surji येथे mahavitaran विभागाला एका महिन्याआधी तक्रार दिली असून अजूनपर्यंत त्या तक्रारीचं कार्यालयाकडून निवारण झाले नाही. उलट तेथील कर्मचारी ग्राहकाला म्हणत आहेत की तुम्हाला हे संपूर्ण वीज बिल भरावेच लागेल. ग्राहकांनी अधिकारी यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असून बरेच वेळा संपर्क होऊ शकला नाही. ग्राहकाची तक्रार अजूनपर्यंत बासनात बांधून ठेवल्याचे चित्र दिसून येत आहे. वृत्तसंकलन विभाग, vidarbha maza news, Amravati.
काय नाव आहे तुमचं?
सर, माझं नाव रतन रामदासराव इंगळे, मी राहणार anjangaon Surji. माझं इथं स्वतःचं घर आहे आणि मला एक महिन्याचं बिल मंथ सप्टेंबरमध्ये काही 1500 युनिटचं बिल आलेलं आहे आणि ते बिल जे अमाऊंट 29,974 रुपये आहे. आणि <clears throat> मी हे कंप्लेंट मी ऑक्टोबरच्या 10 तारखेला केली होती, पण मला रिस्पॉन्स MSEBकडून काहीच मिळाला नाही. त्यानंतर मी पर्सनली इथं येऊन ऑफिसमध्ये चकरा मारत आहे, तरी पण मला रिस्पॉन्स भेटत नाही. म्हणून मला फक्त एवढीच हेल्प पाहिजे की मला माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन माझे जे रेग्युलरचे जे युनिट आहेत तशाप्रमाणे जसं मला बिल येत होतं 200 रुपये 250 रुपये, तसं माझे पूर्व तसंच यायला पाहिजे. आणि हे माझे जे 30,000 रुपये लाईट बिल आलं आहे हे माझं कॅन्सल करण्यात यावं.
तुम्ही एक महिन्या अगोदर इथं जे MSEBमध्ये तक्रार कोणाकडे केली होती?
भाकरे साहेबांकडे, भाकरे वायरमन आहेत त्यांच्याकडे तक्रार केली होती. त्यांनी ऑनलाईन पोर्टलवर टाकली आणि ते रिजेक्ट झाले सर.
रिजेक्ट कशामुळे झाली त्यांना विचारलं नाही का तुम्ही?
नाही, ते मेलवर आली होती.
त्याच्यानंतर मग MSEBचे वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे तक्रार नाही केली का तुम्ही?
हो, केली होती तक्रार. ते गावंडे साहेब वायरमन आले होते, त्यांनी मीटर लावलं आहे, चेक केलं आहे. त्यानंतर चौधरी साहेबांपर्यंत गेलो मी. मी कमीत कमी 5 ते 6 वेळा इथं राऊंड मारले, डेली इथं येतो आहे, पण मला जसा पाहिजे तसा रिस्पॉन्स भेटत नाही आहे.
जे मीटर लावलं होतं त्याच्यामध्ये रिडिंग किती दाखवत होतं?
<clears throat> जे मीटर रिडिंग ते सेम दाखवलं त्यांचं आणि माझं सेम दाखवलं आहे. पण प्रॉब्लेम आहे सप्टेंबर महिन्याचा की सप्टेंबर महिन्यामध्ये माझा वापर काही न होऊन मला 1500 युनिट पडले आणि त्याची रोख रक्कम होते 30,000 रुपये आणि 30,000 माझी कॅपॅसिटी नाही मी बेअर करणार म्हणून.
मग वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय सांगितलं तुम्हाला या संदर्भात?
वरिष्ठ अधिकारी मला उडवडीचं उत्तर दिले सर की ते मीटर बरोबर आहे, ते होणार, पाहू, चेक करू. आणि मी आता एक महिना मी आता वेटिंग केलेलं आहे, एवढा दिवस नाही थांबू शकत ना कंटिन्यू डेली नाही येऊ शकत.
मग आता जर समजा या MSEBवाल्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जर तुमची दखल घेतली नाही तर मग यापुढे काय करणार तुम्ही?
हां, तर मला लिगलमध्ये जावं लागेल सर, मी लिगल कंप्लेंट करणारच. काय मी तर एवढे पैसे भरू नाही शकत, माझी ऐपत नाही एवढे पैसे भरायची आणि मी सामान्य व्यक्ती आहे मी. आणि 30,000 रुपये लाईट बिल, माझी थोडी फॅक्टरी नाही किंवा बिझनेस नाही की मी एवढे बिल बेअर करणार म्हणून.
ठीक आहे, ठीक.
रेडी.
आपल्याकडे ग्राहक श्री राजकन्या रतन इंगळे यांची अव्यवस्था बिल बाबत तक्रार आलेली आहे. त्याची आपण अंजनगाव शहराच्या विभागामध्ये तपासणी आपण केलेली आहे मीटरची आणि त्याची वीज बिल दुरुस्तीची प्रोसिजर चालू आहे. त्यांना ग्राहकाला वीज बिल दुरुस्तीचा बिल लवकर लवकर भेटणे आहे.
सर, त्यांनी कंप्लेंट कधी केली आहे सर आपल्या ऑफिसमध्ये?
ग्राहकाने साधारणतः मागच्या महिन्यामध्ये कंप्लेंट केलेली आहे.
अच्छा, किती तारखेला सर?
तारीख बोलतात आपल्याकडे आहे मागच्या.
ज्यांनी ज्यांनी तक्रार केली आहे त्यांचं म्हणणं असं आहे की ऑक्टोबरच्या 10 तारखेला कंप्लेंट केलेली आहे.
हा, त्यांनी 10 तारखेला कंप्लेंट केली आहे. त्या हिशोबाने त्यांना अंजनगाव अर्बनची केस असल्यामुळे तिकडे त्याची कंप्लेंट फॉरवर्ड करण्यात आलेली आहे. त्यांनी तिकडे त्याची ग्राहकाला टेस्टिंग वगैरे लावून त्याचे बिल दुरुस्तीची प्रोसिजर चालू आहे.
जवळजवळ सर, तक्रार निवारण करण्यासाठी MSEBच्या कोड ऑफ कंडक्टनुसार, नियमावलीनुसार ग्राहकाची जी तक्रार आहे ते किती दिवसामध्ये त्याचं निवारण झालं पाहिजे?
आता ग्राहकांनी जे तक्रार केलेली आहे त्या हिशोबाने त्यांच्या मॉडेल कोड ऑफ कॉन्डक्ट ज्याची कंप्लेंट आहे त्या हिशोबाने आपली कंप्लेंट करणं चालू आहे.